नमस्कार मित्रांनो, भावानो, बहिणीनो, आज तुळशीची लग्न आहे ती बघा आमची. बघा अशी साध्या पद्धतीत आहे ती. ही अक्षदा करायला लागली हळदी कुंकू टाकून. ही अक्षदा आणि इकडे या का मोरण यावं दावा सांगते, समजी सांगते. शांत बसा र. ही बघा तुळस आहे, तुळशीला मंगळसूत्र घातलं, ही बाशिंग बांधलंय, ही कापसाची पोत आहे. हो का, हे हातात इथं बांगड्या आहेत त्या, इकडे ह्याच्या चुनरी त्यात बांगड्या गेल्या त्या, वर चुनरी टाकली आणि खालनं अशी साडी घातली बघा. आपली हाय साधी बाधी बादली तर आम्ही तुळस केली या. होय. आणि हो का इथं वटी भरली आहे पिसावर, सुपारी, हळकुंड, खारीक, जायफळ, तांदूळ, चिंच, बोर आणि आवळा. आणि हो का ही आरसा आहे.
बापू माग सर बापू.
हो का ही आरसा आहे, आरसा आणि टिकली. वाव. हा देती लावून. ही रांगोळ काढली, ही फराळाचं ठेवलंय दिवाळीचं, ही इडा मांडलाय. पोरगी बोलूच देना बघा मला. आणि हो का इथं
हा, थांब आणू, थांब पोळल, थांब जरा.
इथं हो का ही श्रीकृष्ण आहे, श्रीकृष्णाचं आणि तुळशीचं लग्न लावायचं असतं म्हणते ती. आणि ही बघा कळश मांडलाय, खायची पानं लावले ती. पलीकडे गणपती नाही, गणपतीची मूर्ती म्हणून तिथं बघा सुपारी ठेवली आहे गणपतीचं ही प्रतीक म्हणून. आणि ही केळं ठेवले ती फराळायचं, आणि उदबत्ती ही अशा पंत्या लावल्या त्या. आणि आता केलाय बघा अक्षिदा. हे बघा ही धरार सगळ्यांना अक्षिदा, उभा राहा.
गंगा सिंधू.
आणि आम्हाला जेवढी एक दोन आडवी तिडवी कवडवी येणार आहे तेवढीच आम्ही म्हणणार आहे.
अरे मोबाईल मध्ये लावा की.
चालतंय का तसं?
चालाय काय ग, चालवा गेल्यावर सगळं चालतंय.
ए धरा र.
पोरीनं मोडली.
मोडू द्या. पुन्हा फटाकड्या वाजवायला तुम्ही धरा कॅमेरा, पप्पा वाजवते ते.
ऑटो मामा गेला मोठ.
असल्या वाजवायच्या होत्या.
पुन्हा वाजवा.
पुन्हा वाजवा की. लग्न झाल्यावर ना
तुळशीची
नवरी दारात जण फटाकडे वाजवायचं म्हणलं का अवघड होईल.
खाऊ नको की.
खायचं नाही आणि
हो का?
ए मंगळाष्टिका लावा आणखी.
हा. पायात पायातला ठेवू द्यात. पावसाळा येणार पूनम.
ए सगळं आण बाहेर.
ती पावसाळा यान खाली का टाकलं रे लक्ष्मी थोडे?
अहो, खाली ठेवले.
एखादा गेलं तर ठेवायचा. हा, शिपिन ठेवू.
मला पण ठेव. मग मला मला लय वाजवायचं बा.
अहो 300 रुपये फट
शांत बसा, तुळशीचे लग्न होऊ द्या आधी तर.
300 रुपयाचे फटाकडे घेऊन आलो की.
तांदूळ.
पावसाळा नाही बॉक्स.
मंगळाष्टिका.
हा मंगळाष्टिका. गुगल मंगळाष्टिका.
मंगळाष्टा. अय, तांदूळ कुठे टाकला आणि?
तुला लागली ना आता तीच होईल मंगलाष्टिका. जर तुला लागली तर रात तीच होईल.
आणा रे.
हा थांब थांब, नवरदेव जागा होत जरा.
ती ठेव तिकडं.
ए या पोरांनो इथं.
ए पोरानं धरा का.
गुडीला धराय दे.
बडजी व्हा तुम्ही.
हो, तुम्ही कॅमेरा दिदी पशी द्या आता.
हा.
आणि तुम्ही फटाकडे वाजवा जावा.
काय यायचं होतं ते?
धर बाबा.
कॅमेरा धरूनच टाकायचं तिथनं अक्षदा.
कसं टाकायचं मी?
बाप्पू तिकडे जा मोर.
थांब. एक हात
हे कृष्णाच्या मध्ये आणि तुळशीच्या मध्ये धरलंय बघा काय असं.
कशाचे कशाचे कॅमेरा धरायचे तीन?
ये बापू मोर.
स्वस्तिक काढलंय मध्ये.
हम्म?
हे धर.
असा बापू वर तू थोडा.
ताई आणि सर म्हणते मला.
सोड नका, वर धर आजत, वर वर धर.
हा असं धर. हा
असू दे. हा, करू का चालू?
हा.
चालू करते आव.
गण
गण
गणनायकम गजमुखम मोर
मोरेश्वरम
सिद्धिदम
सिद्धिदम बल्ला मुरुडं
भल्ला मोरयाम त्यासिनियाम चिंतामणी कैवीरम लेण्याद्रिं दुर्यात्मतं सुवरदं विघ्नेश्वरं पुरं
चिंता ते सिद्ध
एक नंबर
कावेरीं संतिकिं सतिपितं
कुरिया
आ सदा मंगलम मंगल सावधान. तांदूळ टाका रे.
टाका. तुम्हाला दिलं नाही काय?
सिंधू सरस्वतीच्या यमुना गोदावरी नर्मदा.
ए पडतल वर हात धरा.
ए वरला.
वाजंत्री वाजवा रे पोरांना, पाट्या बिट्या घ्या.
काय?
काटीन पाटी घ्या ताटन.
नको बाबा.
डबं वाजवा इथं डबं.
नको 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 नको. त्याला ढोल पाहिजे, ढोल.
बाबा पण आलं बरं का लग्नाला.
कोण आहे?
सदा मंगलम मंगल सावधान.
शुभ मंगल. अरे वर धरा की हात, तुम्ही अवघडला.
हात वर धरा.
हा जरा.
लय मोठे आहे मग अष्टिकावर.
मग पाच मंगलाष्टिक असते त्या.
आपण तीनच करूया.
तीन करायला नसल्या तीन.
बर बर.
पाच करायच्या.
पाच करायच्या.
मग चार करूया. दोन वर पाच करायला पाहिजे होतं आपण.
अहो दे की.
लगेच नीट होईल.
अर्ध लगीन ठेवायचं आहे का?
लगेच नीट होऊ द्या ना, त्यांचा परपंच पण आहे होय आज.
वर ठेव, वर झालं तर बापू आम्ही. ए खाली जरा तोंड दिसून देऊ नका. हा. अगं इथं लागतंय ते उदबत्तीला.
नाही नाही लागत.
नाही नाही हा, असं धर, हात फिरवू नका.
तांदूळ खाते.
ए अनु, ते काय भाताचं तांदूळ आहे का?
मंगलम शुभ मंगल.
सावधान, लास्ट आहे.
हम्म.
अजून दोन आहेत.
सावध सावध.
रोहिणी सावित्री पतित्यवान जनकी
तू एकदमच टाकलं का? प्लेट कुठं आहे बघ की. प्लेट कुठं आहे बघ.
तांदूळ खाली वरती.
नारायणा लक्ष्मी
आणू ग बस.
अगं.
आणू इकडे.
घाली रुक्मिणी मालिका सुक्रे
सोडते. ये आपलं पाणी पाजलं नंतर मग. तांदूळ दे चल, तांदूळ दे चल, तांदूळ दे चल.
मोहनंद वसुंधरा तैसै
बाबा शांत
ए,
शोभे सरस्वती गणपती सूर्यात सदा मंगलम
काय करायला लावते तुझा का?
वर धर बापू.
मंगल सावधान.
सावधान.
आता मंगल मंगल सावधान शुभ मंगल सावधान.
पडलं ही सगळं शुभ मंगला सावधान.
चला रे फटाकडे वाजवा. कुठे गेले पावसाळा?
वाजवा आता फटाका फटा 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 फटा.
सताईला बुडतोय अंगावर.
लगा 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 लय पेटलं रे.
झालं.
नाही. ए, तू बंद आहे.
आणून.
मम्मी पप्पा
माझं वाजतंय, थांबा. माझं वाजतंय.
थांबा आता.
माझं इजलं काय? हाय चालू.
नाही.
हे बघ अजून एकदा वाज की.
नाही एकदाच वाजलं.
एकच आहे.
दोनदा वाजलं होतं की मग असं.
आता एकदाच वाजलं, एकच तर आता निघालंय सगळं.
तीन दोन नाही ग, तीन ना.
तर याचं सारवून बिरवून काढून तुळशीच लग्न केलं काही.
मित्रांनो, आम्ही एवढी दिवाळी केली पण फुल माझ्या वाढवला काय सकट नाही. पहिल्यांदा तुळशीच्या लग्ना दिवशी वाजवते महिला बेकडी वर.
कान धरा.
तर चला मित्रांनो, झाली बघा आमची तुळशीची लग्न.
कसं बाहेर निघायला लागले, अजून एक तास बाहेर काढणार आहे बघा.
हा, आणि तुमच्याकडे झाली का नाही ती तुळशीची लग्न सांगा कमेंट मध्ये. भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.